हर्सुल बाजार मार्केट यार्ड या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्र आढावा बैठक आयोजित करण्यात आली. इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघात यावेळी स्थानिक भूमिपुत्राला संधी मिळावी आणि स्थानिकच भूमिपुत्र निवडून आणावा असा संकल्प यावेळी करण्यात आला. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील इच्छुक उमेदवार रवींद्रभाऊ भोये, इगतपुरी तालुक्यातील इच्छुक उमेदवार गोपाळ लांगे यांनी आपली भावना जनतेसमोर व्यक्त केली. या बैठकीला तालुक्यातील सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवर माजी आमदार गांगडबाबा, ज्येष्ठ नेते भिवाबाबा महाले, इगतपुरी तालुका अध्यक्ष संपतजी काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण माळेकर, युवासेना उपजिल्हाध्यक्ष मिथुन भाऊ राऊत, माजी सभापती इगतपौ टेक माजी सभापती इगतपुरी अनिताताई घारे, डॉक्टर रघुनाथ भोये, भाजपा तालुका अध्यक्ष विष्णुभाऊ दोबाडे, भाजपा जिल्हा सरचिटणीस जयरामजी भुसारे, ज्येष्ठ नेते विष्णू खाडे, आदिवासी कार्यकर्ते सोमनाथभाऊ घारे, सरपंच काशीनाथ वळवी, उपसरपंच अखलाक शेख, नितीन लाखन, रितेश गुनगुने, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष मुक्तार शेख सय्यद, भरत खोटरे, बिरसा मुकणे, हर्सुल शहर प्रमुख अशोक लांगे, प्रकाश बोरसे, जयराम बदादे, नारायण बदादे, दीपक बदादे, रमेश उदार, सुरेश गायकवाड, अंबादास गायकवाड, अंबादास बोरसे, सरपंच विष्णू बेंडकुळे, संघटक अंबादास बेंडकुळे, विठ्ठल पवार, अरुण बोरसे, राहुल बोरसे, जनार्दन भोये, बाळासाहेब सपकाळे, युवराज उदार, हिरामन उदार, यशवंत चौधरी, भरत किरकिरे, रमेश तरवारे, सरपंच संजय महाले, ललित तलवारे, दिनेश उदार, मधुकर उदार, ईश्वर उदार, निवृत्ती भोये, भीमा भोये, बाळासाहेब सपकाळ, ज्ञानेश्वर भोये, पोपट खोटरे, हिरडी सरपंच तानाजी महाले, रंगनाथ महाले, हौशीराम बेंडकोळी, सीताराम बेंडकोळी तसेच इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील सर्वपक्षीय नेते, स्थानिक भूमिपुत्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.